पाहिजे ना. माणसाचा पहिला धर्म आहे, लक्ष देऊ नका म्हणजे कळेल, आणि पटलं तर कळू द्या आम्हाला बी. हं? माणसाचा पहिला धर्म आहे की माणसाने माणसासोबत माणसासारखं वागणं, हा माणसाचा पहिला धर्म आहे. असं आहे. म्हणजे टाळ्या ही आम्हालाच द्याव्या लागतात. तुम्ही गुत दिलंय का कीर्तन? हा? आपला धर्म काय आहे तर माणसाने माणसासोबत माणसासारखं वागलं पाहिजे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसासी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसासी माणसा सम वागणे. माणसाने माणसासोबत माणसासारखं वागलं पाहिजे, हा माणसाच्या जीवनातला धर्म आहे. बघा तुम्ही आज जनावरांनी.